नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 8 यामध्ये आज आपण बघणार आहोत पंचम स्थान म्हणजे पाचवं स्थान. या स्थानाला सूतस्थान म्हणतात, काव्यस्थान, विद्या, तनय, त्रिकोणस्थान असं म्हटलं जातं. सूतस्थान जे आहे, सूत किंवा तनय म्हणजे जातकाची संतती. संतती या स्थानावरनं बघितली जाते, पहिली संतती. आणि मुळात संतती होईल का नाही या सगळ्याचा विचार, स्त्री संतती, पुरुष संतती या सगळ्याचा विचार आपण या स्थानावरनं करत असतो. त्यानंतर एखादं काव्य ती व्यक्ती लिहील का नाही ह्याचा विचार होतो, म्हणून याला काव्यस्थान म्हणतात. विद्यास्थान, कारण यावरनं जातकाचं साधारण शिक्षण कसं होईल, कितपत होईल, प्राथमिक शिक्षणानंतरचं जे शिक्षण असतं, पुढचं शिक्षण, तर त्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. त्रिकोणस्थानसुद्धा आहे हे. या स्थानावरनं मी म्हटलं तसं संततीचा विचार, मग गर्भाचा विचार, संतती, मग पुत्र संतती होईल का कन्या संतती होईल, तर ह्याचा विचार केला जातो. साधारण किती संतती होतील जातकाला त्याच्या आयुष्यामध्ये. पूर्वीच्या काळी जास्त संतती व्हायच्या, त्यामुळे त्याचा विचार केला जायचा. आता अशा एक किंवा दोन संतती ठेवतात जातक, पण तरीसुद्धा त्याचा विचार आपल्याला करता येतो. संतती होईल का नाही ह्याचाही विचार, आणि विशेषतः संततीमध्ये सुद्धा प्रथम संततीचा विचार या स्थानावरनं आपण करतो. जातकाचं दुसरं भावंड म्हणजे जातकाच्या पाठीवर जर का दोन भावंडं असतील तर दुसरं भावंड त्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. या स्थानावरनं हृदयाबरोबरच पाठ आणि पाठीचा कणा, कुशी या अवयवांचा विचार केला जातो, किंवा त्या रिलेटेड काही आजार असतील किंवा ते अवयव व्यवस्थित आहेत ना, ह्या सगळ्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. त्याच्यानंतर विद्या, विद्येतलं यशापयश, बुद्धिमत्तेमुळे मिळणारं धन याचा विचार केला जातो. विद्या म्हणजे विद्या दान करणारे जे असतात की ह्या स्थानावरून एखाद्याचा म्हणजे कोणी असतात, शिक्षक असतात, शिक्षकी पेशा, क्लासेस कोणी घेतले वेगवेगळ्या प्रकारचे, मग त्या रिलेटेड सगळ्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. म्हणजे कोणत्या विषयाचे क्लासेस ते जातक घेत असतील तर ह्याचा आपल्याला अंदाज लावता येतो आणि त्याचं भाकीतही वर्तवता येतं. आणि बुद्धिमत्तेमुळे मिळणारं धन म्हणजे पुन्हा ते झालं की बौद्धिकदृष्ट्या दुसऱ्याला दान देऊन, जे शिक्षकी पेशातून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, आजकाल असं म्हणूयात की कुठल्याही क्षेत्रामध्ये शिकवणारे आजकाल भरपूर जणं आहेत, तर त्यांच्या क्लासचा त्याचा विचार आपण या स्थानावरनं करू शकतो. एखाद्याची विवेकशक्ती कशी असेल, एखाद्याची बौद्धिक पात्रता कशी असेल, व्यावहारिक विद्या कशी असेल, तर ह्या सगळ्याचा विचार आपल्याला या स्थानावरनं करता येतो. त्यानंतर रेस, सट्टे, लॉटरी किंवा अशाच प्रकारच्या व्यवहारामध्ये यश मिळेल का नाही, चैनबाजी या सगळ्याचा विचार केला जातो. आणि या स्थानावरनं शेअर मार्केटचा सुद्धा विचार केला जातो. एखाद्याची पदभ्रष्टता म्हणजे एखाद्याचा अपमान होऊन एखाद्याचं पद जाणं, तर त्याचासुद्धा विचार या स्थानावरनं करता येतो. एखादी व्यक्ती किती उपासक असेल एखाद्या शक्तीची किंवा एखाद्या देवतेची, तर त्या देवतेची आराधना कितपत करेल, उपासना कशी करेल, मंत्र कितपत पठण वगैरे करतील. तर काही काही जण मंत्रसिद्ध पण करतात, तर मंत्रसिद्धी कशी असेल, एखाद्या व्यक्तीकडे कशा प्रकारची शक्ती असेल किंवा इंद्रजाल विद्येमध्ये ती व्यक्ती एखादी पारंगत असू शकेल का, म्हणजे साधारण गूढ विद्यांचा सुद्धा या स्थानावरनं आपण विचार करू शकतो. त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीचा शृंगार, ऋतुप्राप्ती म्हणजे मासिक पाळी वगैरे ह्या सगळ्याचा विचार जातकाच्या स्त्री कुंडलीमध्ये बघितला जातो. एखाद्याचे प्रेमसंबंध, कामपूर्ती, प्रणय हे प्रणयाचंही स्थान आहे. सो लग्नानंतर वैवाहिक सौख्य बघत असताना या स्थानाचाही विचार केला जातो. प्रेमविवाहासाठी सुद्धा या स्थानाचा विचार केला जातो. त्यामुळे प्रेमसंबंध, कामपूर्ती कशी असेल ते ह्या स्थानावरनं आपण त्याचा अंदाज लावू शकतो की एखाद्या जातकाचं लव्ह मॅरेज होणार आहे का नाही होणार आहे ते. एखाद्याचं शील कसं असेल, म्हणजे ते जातक शीलवान असेल का नाही. एखाद्याचं जर का काही वेश्यासंबंध पूर्वीच्या काळी म्हणायचे किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर त्याचासुद्धा अंदाज आपल्याला या स्थानावरनं लावता येतो. एखाद्या व्यक्तीचं जेवण कसं असेल किंवा ती व्यक्तीचे खेळ, क्रीडा नैपुण्य, म्हणजे आजकाल वेगवेगळ्या स्पोर्ट्स फील्डमध्ये सुद्धा जातक जातात, बरेच मुलं मुली सगळेच जात असतात. तर त्या मुलांचा किंवा मुलींच्या ह्या सगळ्या रिलेटेड जे खेळाचं शिक्षण आहे त्याचा विचारसुद्धा ह्या स्थानावरनं करता येतो. किंवा पुढे जाऊन खेळामध्ये करिअर करणं हे सुद्धा आजकाल खूप डिमांडिंग आहे, सो त्याचाही विचार या स्थानावरनं करता येतो. एखाद्या व्यक्तीची काव्यशक्ती कशी असेल, लिखाण कविते संदर्भामध्ये करत असेल किंवा प्रतिभाशक्ती कशी असेल एखाद्या व्यक्तीची, दुसऱ्यावरती छाप पडणं, कलाभिज्ञता कशी असेल, संगीतशास्त्र, म्हणजे सगळ्या प्रकारच्या कलांचा विचारसुद्धा या स्थानावरनं केला जातो. कोणी कलाक्षेत्रामध्ये काम करणारे असतात, मग ते नटनटी असतील किंवा एखाद्या जाहिरातीसाठी काम करणारे असतील किंवा आणखी आजकाल सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणावरती रील्स वगैरे बनवतात, मग त्या प्रकारचं सुद्धा जी काही कला आहे तर तीसुद्धा याच्यावरनं बघितली जाते या स्थानावरनं. पितृभाव, पुण्य, आप्तभेटी, म्हणजे एखाद्याचं दानत कशी असेल, पुण्य कितपत त्या व्यक्ती पदरात पाडून घेईल, म्हणजे पुण्य इन the sense की वागणूक शेवटी आली, ते तुमचं सगळं कर्मावरती डिपेंड असतं, पास्ट लाईफ कर्मा. एखाद्याच्या आप्तभेटी म्हणजे आपल्याला भेटायला येणारे लोक हे ते आजकाल सगळेच अर्थात विचार करून एक किंवा फोन करून जातात, कारण सगळेच वर्किंग आहेत, जॉब करणारे असतात मोस्टली नवरा बायको, त्याच्यामुळे आणि कुटुंब पद्धती आता विभक्त झालेली आहे, त्यामुळे ह्या सगळ्याचा आत्ता तेवढा उपयोग होत नाही, पण पूर्वीच्या काळी या सगळ्याचा खूप जास्त विचार केला जायचा. त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये कितपत स्थिरता असेल, स्थैर्य असेल, ती व्यक्ती कितपत म्हणजे काय म्हणूयात औद्योगिक असेल की एखाद्या स्वतःला कामामध्ये कितपत गुंतवून घेईल, तर ह्या सगळ्याचा सारासार विचार म्हणजे जसं म्हटलं की कला असेल, एखादा आणखी इतर काही गोष्टी असतील, त्या क्षेत्रामध्ये एखाद्या प्रावीण्य मिळवायचं असेल तर त्या सगळ्याचा विचार ह्या स्थानावरनं आपण करत असतो. त्यानंतर हे आईचं दुसरं स्थान म्हणजे आईचं स्थानापासून त्याचं धनस्थान म्हणून जातकाच्या आईची संपत्ती कितपत असेल ह्याचा विचारसुद्धा केला जातो आणि ती संतती या जातकाला मिळेल की नाही हे बघत असताना सुद्धा या स्थानाचा विचार केला जातो. हे त्रिकोण स्थान आहे, धर्म त्रिकोणामध्ये येतं. हे स्थान वायव्य दिशेला आहे कुंडलीमध्ये आणि म्हणून वायव्य दिशा दर्शवतं. पुरुषभाव आहे, चरभाव आहे. या स्थानाचा कारक ग्रह गुरु आहे, कारण गुरु हा मुख्य शिक्षणाचा कारक आहे आणि त्यामुळे ह्या स्थान आणि संततीचा कारक आहे, तुमच्या करिअरचा, व्यवसायाचा कारक आहे, त्यामुळे ह्या स्थानाचा कारक ग्रह हा गुरु मानला जातो. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.